कानायुक्त शब्द सराव. चला आता वाचूया. मा ध व माधव, गा ला त गालात, ह स ला हसला. माधव गालात हसला. ल ता लता, बाळ राजाचा बाळराजाचा, नाच नाच, प हा पहा. लता बाळराजाचा नाच पहा. स सा ससा, धावत धावत, आला आला. ससा धावत आला. काका काका, बाजाराला बाजाराला. काका बाजाराला. चला चला, आता, जाऊ जाऊ. चला आता जाऊ. बाबा बाबा, भागाकार भागाकार. बाबा भागाकार. मला मला, गाजराचा गाजराचा, हलवा हलवा, हवा हवा. मला गाजराचा हलवा हवा. बाळा बाळा, पापड पापड, आण आण. बाळा पापड आण. तारा तारा, बागकाम बागकाम, कर कर. तारा बागकाम कर. सागर सागर, कागद कागद, काप काप. सागर कागद काप. काळा काळा, फळा फळा, बघा बघा. काळा फळा बघा. राधा राधा, गावाला गावाला जा. राधा गावाला जा. नारायण नारायण, पापड पापड खा. नारायण पापड खा.
जाफर जाफर कामावर कामावर जा. जाफर कामावर जा. चला चला आता आता पटापट पटापट वाचा वाचा. चला आता पटापट वाचा.